आता तारकर्ली बीच वर आलो. हे झालं वातावरण बघा कसं काय, पोहण्याचा आनंद येतात. समुद्राला भरपूर लाटा चालू आहे. पहा, आली लाट, आली आली. चांगलं आहे बीच आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे. बीचवर पोहण्याजोगं आहे इकडं. हे काय पहा पुढं समोर, इकडं बी भरपूर लोक पोहते. ऍक्टिव्हिटी बंद आहेत सध्या. ऍक्टिव्हिटी करायच्या होत्या पण ऍक्टिव्हिटी बंद आहेत. जर चालू झाल्या तर पाहू. कुठे गेले ते? हे चिंताग्रस्त व्यक्तिमत्व आहे, कायम चिंता करणार. कायची चिंता आपल्याला काय माहित नाही. कसं वाटतंय मित्रांनो, आता बोटीत निघाले?
बारक्या पोराचं, बारक्या पोराचं.
काय नसतं बा त्याने.
काय
हा? नाही नाही, मी माझी मी परफेक्ट आहे पोहायला. मी तासभर थांबत नाही समुद्रात. भारी वातावरण आहे. ड्रायव्हरला नसेल येत पोहता. त्याला उलट रिवर्स गिअर टाकला का त्यांनी? योगेश सर, कसं काय वाटतंय? एक नंबर ना? कसं वाटतंय ताई? भारी ना? एकदम हवा वगैरे फ्रेश येते.
नाही, मस्त.
उभा राहायचं. इथं थांबवणार आहेत का? मित्रांनो, बोटिंग करायला मी आता आलेलो आहे तिकडे समुद्रात. बरं, एक 2-3 किलोमीटर झालेलो आहे आलेलो. पाऊस सुरू आहे, वातावरण, कॅमेरा पाणी पडलं. वातावरण कसं विहंगम दृश्य आहे, विहंगम. बोटचा चालक बघायचा. बघा कसं होत, कसं होतंय. वेगवा वेगवा.
पुढं बोट दिसतात ना, तिथून वळून यायचंय रिटर्न. कॅमेरावर पाणी पडलं नाही, थांबा काही.
पडलं तर पावतात.